नमस्कार माझ्या प्रिय लाडक्या विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक नवीन ज्वलंत विषय आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर आजचा विषय आहे आपला कापीमुक्त अभियान आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये तर सुरूच आहे आणि विद्यार्थ्यांनी कॉपी करून पास होण्याचे दुष्परिणाम काय होतात या विषयाच्या संदर्भामध्ये आपल्यासोबत चर्चा करणार आहे, आपल्याला माहिती देणार आहे. व्हिडिओला अगदी आपण शेवटपर्यंत ऐकायचं आहे, शेवटपर्यंत बघायचं आहे आपल्याला. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, शिक्षण क्षेत्रामध्ये प्रामाणिकपणा असणे अत्यंत आवश्यक असते. कॉपी करून पास होणे हे आणि त्याला जर यश मिळालं तर ते यश हे तात्पुरते राहत असते आणि त्याचं विविध दुष्परिणाम आपल्याला समोरच्या येणाऱ्या काळामध्ये निदर्शनामध्ये येत असतात. तर आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एकूण जवळजवळ सात पाच ते सात दुष्परिणामाचं या ठिकाणी आपण विश्लेषण करून घेऊया की आपण कॉपी केलं आणि कॉपी करून पास झालं तर त्यापासून होणारे दुष्परिणाम काय काय आहेत. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला देण्याचा प्रयत्न करीत आहे. तर व्हिडिओ अगदी आपण शेवटपर्यंत बघा. खरे ज्ञान मिळत नाही, विद्यार्थ्यांनी कॉपी केल्यामुळे विषय समजत नाही, फक्त गुण मिळत असतात परंतु ज्ञान हा अपूर्णच राहत असतो. त्याचप्रमाणे पुढील वर्गामध्ये आपल्याला विषय समजण्यास कठीण जात असते. आत्मविश्वास कमी होतो. स्वतःच्या कष्टाने यश प्राप्त न केल्यामुळे स्वतःवरील विश्वास जो असतो तो अत्यंत कमी होत असतो. चुकीची सवय लागते. एकदा कॉपी केलं की वारंवार करण्याची प्रवृत्ती निर्माण होत असते आणि भविष्यात नुकसानकारकही ठरू शकते. कॉपी करणे म्हणजे प्रामाणिकपणाला धक्का देणे, यामुळे चारित्र्य आणि नैतिक मूल्यावर वाईट परिणाम होत असतो. शिक्षकांचा व पालकांचा विश्वास कमी होतो. कॉपी करत असताना पकडल्या गेल्यास विद्यार्थ्यांवरील शिक्षकांचा व पालकांचा विश्वास कमी होत असतो आणि विद्यार्थ्यांची प्रतिमा खराब होत असते. परीक्षेत शिक्षा परीक्षेत शिक्षा होऊ शकते. कॉपी करताना आढळल्यास गुण रद्द होऊ शकतात, पेपर रद्द होऊ शकतात किंवा शिस्तभंगाची कारवाई होऊ शकते. संक्षिप्त स्वरूपामध्ये सांगायचे झालं तर कॉपी करून प्राप्त केलेले यश हे मर्यादित असते, थोड्या दिवसापर्यंत असते, परंतु प्रामाणिकपणा आणि परिश्रमाने प्राप्त केलेले गुण हे आयुष्यभर टिकत असतात. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, नियमित अभ्यास, प्रामाणिकपणा, आत्मविश्वास यावर भर देऊन स्वतःच्या कष्टाने यश मिळवावं. धन्यवाद. आपल्याला माहिती आवडली तर आपण दुसऱ्या विद्यार्थ्यांना शेअर करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.